सगळं ऑनलाईन आहे, तीन तीन चार चार वस्तू रोजची. आणि त्याचं फेसबुक बघितलं का एक पोस्ट नाही. मग तो ऑनलाईन करतो काय रातभर? काय बघा दादा, सात आठ दिवस कच्चा कच्चा नारायणगडाच्या पोस्ट टाक ना, सगळे या म्हणून सांगा, सगळे एकजुटीनं राहा. आता आम्ही सगळा पॉईंट बघतो, तुम्ही जर ढकले तर मला पॉईंट बघता येणार ना, मला येत नाही चालता. आणि को- कोंबे आणि तर खपा खप खपा खप खपा खप हाव ना यार, लांबून म्हणजे तसंच म्हणतात का बिन कवातच म्हणते, सगळे मोकळं पटांगण करतात. असं मला मोकळं दिसतं, म्हणलं आता फ्रेश आहे, आपल्याला जाता येते. हे थोडं जाऊस तरच राहत ती, लगेच पुढून येते सगळेजण. आता तुम्ही यायनात का, ते तुमचं प्रेम आहे, पण मला चालता येणार ना, मग काम करता येत नाहीत. मग थोडे आपलेच लोक आपले थोडं समजून घ्या जा ना. आता किती सांगितलं तर तुम्ही ऐकणार नाही, थोडा टाइम तुम्हीच येणार आहे. एक काढून दे तुम्हाला, एक काढून दे, लगेच बाजूला जातो. एक एवढ्याचं म्हणलं मला इथं सूर्या मावलं. आपण नंतर काढू. आपल्याला काय करायचं हे तुमच्या लक्षात आलंय, गडावून काय संदेश जाणार आहे हेही स- सगळ्यांच्या लक्षात आलंय. तुम्ही मात्र ताकदीनं तयारी करा. आपल्याला काहीच नाही पाहिजे, गडाच्या दगडा दगडावर माणसं दिसले पाहिजे, इतक्या ताकदीनं तयारी करा. नुसता जिल्हा पुरा बाहेर काढा. मराठवाडा तिकडे तयारीला लागलाय, मी बघतोय सगळे तयारीला लागले. लय मोठी जबाबदारी आहे बरं. मला नाही, मला खात्री आहे, कमी नाही पडत. तुम्ही लय नमुने बाज येत, तुम्ही चांगल्या चांगल्या जिरीतात आणि तुम्ही काय सुरीच येत का काय? हा, तुम्ही सोपे नाही तर तुम्ही चांगले चांगले कार्यक्रम हँडल करतात. तुम्हाला सगळ्याला सगळे नमुने बाज लय कलाकार माणसं आहेत तुम्ही, तुम्ही सोपे नाही तर तुम्ही बरोबर करताय. हा, तुम्हाला सहज सांगितलं आठ दिवस आधी तरी कार्यक्रम होतोय, आणि आता देव गडाचा आहे, गडाचा म्हणल्यावर तर काही विषयच नाही. ते पुढचं बघू, पुढच्या मी आहे ना, तुम्ही बाकीचं काळजी ना करू. आता ते पॉईंट बघू आपण, फक्त तेवढाच बघू. बाबाजीच्या हातात नारळ फोडू.
हेलिकॉप्टरचा मुद्दा आमच्या आष्टी तालुक्यात हेलिकॉप्टरचा मुद्दा आमच्या आष्टी तालुक्यात सोळा नॅशनल हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर नाही.
नाही यायचं नको, यायचं नको. फुलं पुष्प ते करू गडावर, देवावरती पुष्पवृष्टी केली पाहिजे.
वाहनाने येता येणार नाही.
अरे पडत फिडन टंगड्या मोडून मग वरून पडत फिरत
यायला पण हेलिकॉप्टर आणि फुलं टाकायला तर फुलं पण टाकू आपण त्यांनी.
नाही, आपण गडावर टाकू, गडावर गडावर टाकू.
हेलिकॉप्टर
नाही, गडासाठी करावं मी म्हणतो. गडा पुष्पवृष्टी करा, यायचं कशाला?
हेलिकॉप्टर
ऐका ऐका ऐका, आम्ही दोघं हेलिकॉप्टर मध्ये बसू.
तुम्ही आदेश द्या. आणि बाबा
नाही, हे आष्टीवाले करते, काय करायचं?
दादा, तुम्ही आदेश द्या दादांना आता. हेलिकॉप्टर मान्य करा.
त्यांनी मान्य करा.
लढायचे.
खाली बसा, खाली बसा. आपण बसतो, खाली बसा. एक पंधरा मिनिटात
आपण सगळेजण काय करा, जास्त भर त्याच्यावर द्या आता बरं का. आपले सगळे भर, आपली बरं का सगळी टीम,
बोलू द्या दोन.
आप आपली जी बीड जिल्ह्याची आपली जी आहे छत्तीस जिल्हे, थांब ना, छत्तीस जिल्हे बी- ते बी होईल बरोबर. थोडं थांबा तुम्ही, तुम्ही मला पेटीत आणि परत म्हणतात बोला. आपली जी सेवक टीम आहे ना ती जरा जोराने काम करा. चोवीस घंटे, चोवीस घंटे, हा ना, चोवीस घंटे करावं लागेल, चोवीस घंटे, हा चोवीस. हा
जगत नारायण महाराज की.
एक मराठा.
तुम्ही जवळ तुम्ही
दादा तुम संघर्ष करो.
तुम्ही जवळ उभा आहे तोवर मला जाऊ वाटत नाही, आणि मी उभा आहे तोवर तुम्ही उठत नाहीत. नाही नाही, खाली नाही बसायचं आता. आपण काय करू, सगळे पाणी करून घेऊ. सगळे काम महत्वाचे आहेत. तुम्ही फक्त लोक बाहेर काढायला कमी पडू नका. माता मावल्या.